रिपोर्ट हाच होता. लोकांना नाशिकचा महायुतीचा चेहरा गोडसे नकोच होते, पण शिंदेंची मनमर्जी आडवी आली. 12 राऊंड गोडसेंनी ठाण्यात मारले तेव्हा उमेदवारी भेटली, पण सीट भेटणं कठीण दिसतंय, कारण नाकाबंदी वाजेंनी केली. मशाल धनुष्यबाणाला ओव्हरटेक करत नव्हती. जर शिंदे लोकांचा सूर ओळखून उमेदवार बदलत होते. हेमंत गोडसे की राजाभाऊ वाजे, क्लिअर कट विषय समोर तेव्हाच येईल जेव्हा भुजबळ आणि भाजपच्या लोकांनी केलेला घोळ समजेल. नेमकं घडलंय काय? नाशिक लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय अशी चर्चा सर्वसामान्य मतदारांसह राजकीय वर्तुळात आहे. भाजपनं विद्यमान खासदार हेमंत गोडसेंविरोधात वातावरण असल्याचा रिपोर्ट असल्याचं शिंदे यांना सांगितलं होतं, परंतु तरी देखील शिंदेंनी याकडे दुर्लक्ष करत गोडसेंना उमेदवारी कायम ठेवली. परंतु तसं पाहिलं तर गोडसेंविरुद्ध मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे. तर दुसरीकडे याच नाराजीतून नाशिकचा मतदारसंघ सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्याकडे वळताना दिसतोय. नाशिकमध्ये विद्यमान खासदार गोडसेंबद्दल कांदा उत्पादक शेतकऱ्यांचीही नाराजी आहे. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघाचा यंदाचा निकाल धक्कादायक असू शकतो अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत आहे. यामध्ये महायुतीचे खासदार हेमंत गोडसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे हे प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत. तर दुसरीकडे धार्मिक गुरु शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यानं रंगत अधिकच वाढली आहे. या निवडणुकीत माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचं पारडं पहिल्यापासूनच जड मानलं जात आहे. ज्यावेळी महायुतीमध्ये नाशिकच्या जागा वाटपावरून गोंधळ सुरू होता त्यावेळी ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी अर्धा मतदारसंघ पिंजून काढला होता. वाजेंना प्रचारासाठी तब्बल 2 महिन्यांचा कालखंड मिळाला होता व हीच खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली आहे. तुलनेत हेमंत गोडसेंबद्दल स्थानिक भाजप व शिंदे सेनेतही नाराजी आहे. त्यासोबतच निवडणुकीत वाजे सिन्नरच्या आपल्या होम ग्राउंडवर किती लीड घेतात यावर निकालाचं चित्र ठरणार आहे. माजी आमदार राजाभाऊ वाजे सिन्नर मतदारसंघातील आहेत. महायुतीचे खासदार गोडसे देवळाली मतदारसंघातील आहेत. हे दोन्ही मतदारसंघ नाशिक शहराबाहेरचे आहेत. त्यामुळे या दोघांचाही आपल्या घरच्या विधानसभा मतदारसंघात जास्तीत जास्त आघाडी घेण्याचा प्रयत्न असेल. त्यासाठी यांनी चांगला जोर लावलेला होता. त्यातून प्रत्यक्ष मतदारांनी मतदान यंत्रावर काय प्रतिसाद दिला हाच चर्चेचा विषय असेल. लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीतून सिन्नर पॅटर्न म्हणून एक समीकरण पुढे आलं. या निवडणुकीत आमदार माणिकराव कोकाटे यांनी मत विभागणीसाठी उमेदवार करण्याची जी आहे ती खेळी केली आणि तीच उमेदवारी करण्याची खेळी नडली. त्या निवडणुकीत त्यांना 1,34,000 मते मिळाली होती. यामध्ये सिन्नरमधून स्थानिक उमेदवार म्हणून त्यांना 92,000 मते मिळाली होती. या लक्षणीय मतांमुळेच त्यांनी लाखाचा टप्पा गाठला. या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीचे हेमंत गोडसे यांना 56,000 तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या समीर भुजबळ यांना अवघी 30,000 मते मिळाली होती. त्यातून लोकसभेसाठी स्थानिक उमेदवाराला प्रतिस्पर्ध्यांनीही पडद्यामागून मदत करून मोठे लीड देण्याचा सिन्नर पॅटर्न उदयास आला होता.
यंदा वाजे हे सिन्नरचे स्थानिक उमेदवार आहेत. ते महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याने ठाकरे गटासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तीन पक्षांची त्यांना साथ आहे. त्यामुळे मतदारसंघात सर्व ठिकाणी त्यांना चांगले मतदान झाले. यामध्ये ते सिन्नरमधून किती मते मिळवतात हा मोठा उत्सुकतेचा विषय. यंदा सिन्नरमध्ये सर्वाधिक 68% मतदान झालंय. तेथील मतदारांची संख्या 2,08,442 इतकी होती. यामध्ये किमान 1,40,000 मते वाजे यांना मिळतील असा त्यांच्या सहकाऱ्यांचा दावा आहे. त्यात 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असं चित्र सध्या रंगवलं जात आहे. तसंच झाल्यास वाजे यांना ही निवडणूक सोपी होऊ शकते. सिन्नर विधानसभा मतदारसंघात राजकीय पक्ष दुय्यम आणि गट महत्वाचे असतात. सध्या येथे वाजे आणि आमदार कोकाटे या दोन प्रमुख गटांमध्ये राजकीय संघर्ष आहे. उदय सांगळे यांचा एक नवा गट शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत कोकाटे यांच्या सहकाऱ्यांनी देखील वाजे यांच्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. मतदानाच्या दिवशी प्रत्येक केंद्रावर प्रचंड गर्दी होती. जनतेने ही निवडणूक आपल्या हाती घेतल्याचं यातून दिसून आलंय. त्यामुळे मतदानाचे प्रमाण उन्हाळा असूनही वाढलंय. या स्थितीत सिन्नरच्या मैदानावर वाजे चांगला स्कोर करतील हे स्पष्ट होत आहे. वाजे सिन्नरमध्ये असलेल्या सर्व 8 जिल्हा परिषद गटांमधून पुढे असतील असं सध्याचं चित्र आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंविरुद्ध भाजपचे स्थानिक नेते नाराज आहेत. गोडसेंना नाशिकचे तिकीट मिळू नये म्हणून भाजप नेत्यांनी प्रयत्न केले होते, परंतु शेवटी गोडसेंनाच उमेदवारी मिळाल्यानं भाजपचे नेते प्रचारापासून दूर राहिलेत. त्यामुळे यंदाची निवडणूक गोडसेंना जड जाणार अशी चर्चा सुरू आहे. बरं, इथलं मतदान झालेलं आहे, त्यामुळे नाशिककर तुम्हीच व्यक्त व्हा, तुमचा इथला भावी खासदार नेमकी कोण असेल? जय महाराष्ट्र पब्लिक.